शुभ सकाळ माझ्या सर्व मैत्रिणींना. नवीन दिवसाची नवीन आपली आजची सुरुवात. तर मैत्रिणींनो, आज आमचं शेतामध्ये काय काम आहे हे बघा. काल आम्ही नळ्या पसरून ठेवलेल्या आहेत आपल्या ह्या शेतामध्ये आणि आज आपल्याला ह्या बेडवरती खत पांगवायचं आहे. वरचं जे खत असतं ते खत आणि नंतर मल्चिंग पेपर आथरायचं आहे, कारण आपल्याला ह्या एवढ्या पूर्ण वावरामध्ये करायचे आहे ते टोमॅटो. त्यासाठी आजची आमची शेतामध्येच लगबग चालू आहे. आणि बघा सुंदर असं वातावरण आहे आपल्या घरासमोरील. आणि आई आणि बहीण आलेली आहे पाहुणी, तर त्यांच्यासाठीचा चाललेला आहे घरामध्ये स्वयंपाक. तर चला आपण घराकडे जाऊन बघूया काय चाललेलं आहे. सगळं घरातील पटपट काम आवरलेलं आहे. आमचे कपडे वगैरे सगळं काही धुवून झालेलं आहे मस्तपैकी. आणि आपण आता घरात जाणार आहोत. तर आपण वळूया पहिलं किचनकडे. तर आईचं काय चाललेलं आहे घरामध्ये? बाई काय चाललंय?
पोळ्या बनवते.
तर बघा आता माझ्या आईचं मस्तपैकी पोळ्या बनवायचं काम चाललेलं आहे. बघा पुरणपोळीचा स्वयंपाक आहे, कारण आंबे तर आईच घेऊन आलेले आहे मला वानोळा. आणि चाललेलं आहे कशी मस्त टम्म फुगली आहे पोळी. बाई उलट ग. हम्म, हे अशी छानपैकी पुरणपोळ्याचा स्वयंपाक चाललाय आईचा, कारण बाकी मी बनवलेला आहे. अं, इकडं आपली भजी आहेत, भजी कुरडई, इकडे सार आहे आपला टोपामध्ये आणि भात इकडं कुकरमध्ये आहे. आणि आईच्या चालल्या ते मस्तपैकी पोळ्या. हे बघा इकडं टोपलंभर पोळ्या लाटून ठेवल्या त्या आईने, मस्त छान असा चाललेला आहे स्वयंपाक. तर हे बघा आईने रुमाल बांधलेला आहे. तर आई मला सांगते रुमाल बांधल्यावर काही चिकटत नाही पोळी वगैरे. आणि असं छान छान लाटायचं चाललेलं आहे.
पीठ लागत आणि पीठ पण नाही लागत, लय सफेद नाही होती.
हम्म, असं मस्तपैकी चाललंय माझ्या आईचं पोळ्यांचं. आणि इकडं आमचं पिलू बाळ, पिलू इकडे बघा, आईशा इकडे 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 पिलू इकडे बघ रे.
कुठे ग पिल्ले?
पिलू काय बघतच नाही, रुसलं माझ्यावरती पिलू. आईशा हसली हसली माझी पिली.
हे बघ, हे पण घ्या. पुढे या सरा ना थोडं.
आईचं एव्हा चाललंय इकडं वाढायचं काम.
या पुढं सरा.
पुरणपोळीचा स्वयंपाक मस्तपैकी, कुरडई भजी सार भात.
बसा जवळ बसायचं काय असं. हं.
हं, घ्या. तेव्हा का असं वाढलेलं आहे ताट आईनं. चाललंय आता सगळ्यांची ताटं बिटं केले ते चाललंय इकडं आपलं जेवायचं काम.
माशी लई बरं.
बाई बस जेवायचं चल आता घे.
हा बसा बसा.
येलवान हे मला आवडत नाही, लिंबू नाही ना.
हा बरं लिंबू राहू द्या, तुम्हाला नाही आवडत तर.
लिंबू काढून
इकडं आमच्या आई बसल्या ते जेवायला. आईला लिंबू नाही लागत म्हणतात.
हं, घ्या. हा घ्या.
आता जेवण जेवण झाल्यावर मस्तपैकी करणार आहे आपण शेतामध्ये काम.
सार देऊ का अजून?
तर याच्या सारवाड आईला अजून. तर आहे आज आपला असा आंबरस पोळीचा बेत.
हं.
बाई कसं झालंय आमरस पोळी?
छान झालं, या जेवायला सगळे पण मस्त.
तर माझी आई बोलली होती सगळ्यांना जेवायला आमरस पोळीचं जेवण.
सार भात, आंबरस पोळी, भजे कुरडई.
सार कसा झालाय बाई सार भात?
सार पण छान आहे.
तर इकडे आमच्या आई सार भात पितात, सार आवडतोय आमच्या आईला प्यायला. वाटीत देऊ का आई?
आहे ना, हे काय.
बर. पिलूची कशी नाटकं आहे आ, अंग पुसून दे ना. उठ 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 पिलू उठ, अगं उठ पिले बबे चल. अरे तुझ्या अंग पुसायचंय बबे, चल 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 चल, झोपी काढायची चला.
तिच्या.
यग यग गाई माझ्या पिलूला दूधू देई, पिलूला दूधू देई, माझं पिलू झोपी जाई, माझं पिलू झोपी जाई. छान आता अंगाई गीत गायलेलं आहे आणि माझ्या पिलू बाळाला आता झोपी लावलंय. आणि मी आता जरा घरातलं जरा पटपट काम आवरून घेणार आहे आता, कारण मला लादी पुसायची आहे. इथं मी पाणी वगैरे घेतलेलं आहे आणि आता जरा मीठ टाकून घेणार आहे थोडंसं, कारण माझं पिलू बाळ सगळ्या लादीवर इकडून तिकडं खेळतंय, तेव्हा आता मी आता जरा लादी पुसून घेते. चांगलं मीठ आपलं मोठं मीठ आहे विरघळून गेले आता पाण्यात. पटपट पटपट माशा झाल्यात, जरा जेवण झालंय, गोड काही म्हटलं का सगळ्या सगळ्या माशाच. पटपट आता असं मी जरा लादी पुसून घेते. आत्ताच आपली एक मैत्रीण घरातली सगळी कामं आवरली आणि ह्या काही इथं काही खताच्या गोण्या आहेत, कारण आता आपल्याला आपले बेड पाडलेले आहेत टोमॅटो लावण्यासाठी, तर त्या मल्चिंगवर म्हणजे त्या बेडवरती ना खत पसरून घ्यायचं आहे. जो काही बेसल डोस असतो ना तो द्यायचा आहे. इथं आपला हा भाऊ खताच्या गोण्या उसवायचं काम चाललंय आणि आता टाकणार आहोत हे सगळे खत एकत्र करून ह्या सगळ्या गोण्या आपण आपल्या बेडवरती पसरून घेणार आहे. आपली झालेली आहे आता वावरात कामाला सुरुवात आहे. बा इथं खत आणून ठेवलं एकत्र मिक्स केलेलं आणि आता निम्म्या अर्ध्या बेडला आपलं खत पण टाकून झालेलं आहे. हे बघा असं खत टाकलेलं आहे, दिसतंय आपलं जरा टाकलेलं खत. आणि चाललंय आता मल्चिंग पेपर गाडायचं काम. तर आता आत्ताशी सुरुवात केलेली आहे, बघू आता कितपर्यंत आपलं मल्चिंग पेपर गाडून होतंय. तर एवढं सारं वावर आपल्याला मल्चिंग पेपर हा गाडून घ्यायचा आहे. हे बघ आता इथे या भाऊचं त्यांचं आपल्या ताईंचं चाललेलं आहे आता मल्चिंग पेपर गाडायचं काम. छानपैकी आमच्याकडे आज ऊन पडलेलं आहे, पावसाचं काय आज वातावरण नाही, खूप भारी अशी हवा पण सुटलेली आहे बघा, जोरजोरात आपल्याला.